नमस्कार मंडळी, मी अजय पूरकर. जय शिवराय सर्वांना. आपल्याला कॅन्सर झाला म्हणजे यमसदनाकडनं निमंत्रण आलं असा एक सर्वसाधारण समज आहेच आपल्या समाजात. आणि कॅन्सर झालाय ही सत्य परिस्थिती स्वीकारणं ही काही सोपी गोष्ट नाही. पण इंग्रजीमध्ये एक म्हण आहे ना, फॉर्च्यून फेवर्स the brave, म्हणजेच भाग्य शूराला साथ देतं, यात काही शंका नाही. काही लोक अशी असतात ज्यांचं मन इतकं घट्ट असतं, जगण्याची वृत्ती इतकी प्रबळ असते, प्रबळ इच्छाशक्ती असते आणि यासारख्या गुणांच्या बळावरती ते कॅन्सरशी दोन हात करतात, त्यातनं मुक्त होतात आणि एक उत्तम जीवन जगतात. अशाच काही विजेत्यांना भेटण्यासाठी मी येतो आहे कोल्हापूरला एम ओ सीनी ऑर्गनाईज केलेल्या विजेता या कार्यक्रमात. या सर्व विजेत्यांना भेटण्यासाठी, अशा हट्टी, निरागस, निश्चयी लोकांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्याकडनं प्रचंड ऊर्जा घेण्यासाठी मी येतोय आठ जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कोल्हापूरला, हॉटेल अयोध्या, ताराराणी चौक, कावळा नाका, कोल्हापूरला एम ओ सी ऑर्गनाइज्ड विजेता या कार्यक्रमात. तेव्हा भेटूच यात आठ जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता विजेत्यांना भेटण्यासाठी. हर हर महादेव.